कल्पना ताई, एक काम होतं हो तुमच्याकडं.
हा, कामालाच येता तुम्ही.
आ?
मग या की, या की, बसा की. काय काम होतं तुमचं?
अहो, एखादी चांगली साडी असली तर द्या की, रक्षाबंधनला जायचं माहेरी.
अहो, मला कशाला मागायला साडी? नवीच घ्या की. येत्या रक्षाबंधनला राज्यातील प्रत्येक बहिणीला सरकार तीन हजार रुपये देणार आहे. लाडकी बहीण योजनेला नोंदणी केली आहे की नाही? एक कोटी नोंदणी पूर्ण झाली की.
हो हो, केलो हो. आणि त्या एक कोटीमध्ये मी बी हाव की, आणि नोंदणीचा आकडा वाढतच चाललाय.
हो, हे आकडा वाढतच जाणार आहे. या सरकारनं बहिणीला शब्द दिला ती पूर्ण केलाय बाई. अहो, फक्त महाराष्ट्रातल्याच बहिणीला नाही, छत्तीसगड, ओडिसा, मध्य प्रदेश इथल्या बहिणीला बी जे शब्द दिला ते या सरकारनं पूर्ण केलाय.
तुम्ही गेल्या वेळेस राखी कुठून घेतल्या हो?
माय, गेल्या वेळेस लय गडबडीमधून वीस वालीच गाडी आणून राखी घेतलो आणि वीस वाली भावाला राखी बांधलो तर भावाने मला पाच हजाराचा शालू टाकला ग माय. तर वहिनी नुसती गदतून करू बघलाय, मला नुसती लाज वाटली.
हो बाई, या योजनेचे तीन हजार रुपये आले की मी बी चांदीची राखी घेऊन जातो. हे mahayuti सरकार महिलाच्या अधिकारासाठी त्याच्या पाठीमागं ठामपणे उभं राहणार.
अक्षय मागायलाच येता, कवा काय द्यायला बी येत जा. मी तर तुमचा बनारसी शालू बघितला, यावेळेस रक्षाबंधनला नेसायला द्या मला.
माय, घराचा दरवाजा उघडाच राहिला बाई, कुत्र जाईल.
आओ शालू, आओ. काय बाई.